नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 5 सप्टेंबर शिक्षक दिन मराठी भाषणाची तयारी करताय तर तुम्हाला इथे उपलब्ध होईल शिक्षक दिनानिमित्त एक दर्जेदार मराठी भाषण, जेणेकरून तुम्ही व्यासपीठ गाजवून सुद्धा द्याल आणि शिक्षकाबद्दल तुमच्या भावना अगदी मनसोक्त व्यक्त कराल. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपलोड करण्यात आलेल्या व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. शिक्षक दिन आजच्या या मराठी भाषणामध्ये तुम्हाला या भाषणामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आयुष्यात घडलेल्या काही महत्त्वाच्या प्रसंग, घटना तुम्हाला या इथे बघायला मिळतील. त्याचबरोबर त्यांचे शिक्षण, ते शिक्षण घेताना त्यांना मिळालेले कष्ट, त्याचसोबत तुम्ही तुमच्या शिक्षकांसाठी व्यक्त करावयाच्या भावना, कवितेच्या ओळी, कोट्स अशा भरपूर गोष्टी या भाषणामध्ये वापरलेल्या आहेत, जेणेकरून हे भाषण तुम्हाला पहिला नंबर मिळवून देईल. चला तर मग सुरुवात करूया. शिक्षक दिन मराठी भाषणाला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपूर्णाला पूर्ण करणारा, शब्दांनी ज्ञान वाढवणारा, जगण्यातून जीवन घडविणारा, तत्वातून मूल्ये फुलविणाऱ्या ज्ञानरूपी गुरूंना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शिक्षक, आजचे प्रमुख पाहुणे आणि माझे सर्व सहकारी, तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव आहे. दरवर्षी आपण भारतीय 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की आज शिक्षक दिन आहे आणि आज आपण सर्व शिक्षकांच्या सन्मानार्थ इथे जमलो आहोत. शिक्षक हा जरी लहानसा 3 अक्षरी शब्द असला तरी या शब्दात या व्यक्तिमत्वात प्रचंड शक्ती आहे हे सुद्धा आम्हाला माहित आहे. शी शीलवान, क्ष क्षमाशील, क कर्तव्यनिष्ठ हे गुण विद्यार्थ्याला देऊ करणारा म्हणजेच शिक्षक. एक उत्तम शिक्षकामुळे विद्यार्थ्याचे जीवन बदलून जाते. विद्यार्थ्याच्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाचा प्रकाशात आणण्याचे महान कार्य शिक्षक करतात. आपल्या जीवनात जेवढे आई व वडिलांना महत्त्व आहे तेवढेच महत्त्व शिक्षकांना देखील आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्वाचा घटक आहेत. त्यांच्यामुळेच देशाचे व समाजाचे आदर्श नागरिक घडतात. विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देणे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, शिक्षकांबरोबर विद्यार्थ्यांचा सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्रयत्न करणे आणि विद्यार्थ्यांचे भविष्य सुखाचे व्हावे यासाठी नेहमी त्यांना मार्गदर्शन करणे अशी अनेक मेहनतीची कामे शिक्षक करतात. केवळ पुस्तकी ज्ञान न शिकवता माणसाने माणूस म्हणून कसे जगावे याचे ज्ञान देखील ते देतात. आज इथे जमलेल्या सर्व उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना असे वाटत असेल की या दिनाचे महत्त्व काय आहे, आपण शिक्षक दिन का साजरा केला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या देशात शिक्षक दिनाची सुरुवात कधी आणि कशी झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन 13 मे 1962 रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले. यावर्षी 5 सप्टेंबर रोजी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना त्यांचे काही सहकारी आणि विद्यार्थ्यांना राधाकृष्णन यांना वाढदिवस साजरा करण्यास सांगितले. तेव्हा राष्ट्रपतींनी त्यांना सांगितले की शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी तुम्ही माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला तुम्हा सर्वांचा खूप अभिमान वाटेल. राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या या उदात्त विचाराचा सर्वांनी आदर केला आणि दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे देखील एक महान शिक्षक होते, ज्यांनी शिक्षकांना योग्य आदर देण्यासाठी शिक्षक दिनाची सुरुवात केली. चला तर पाहूया डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे जीवनपट, एक प्रेरणादायी प्रवास.
तुम्हाला भाषणामध्ये हे जर वैयक्तिक इसवी सन वगैरे सांगण्याचं खूप लेंदी होत असेल तर तुम्ही हा भाग स्किप करून त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगाबद्दल सुद्धा बोलू शकता, जे इथे यानंतर दिलेलं आहे. आपण थोडक्यात पाहूया त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे ते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 मध्ये मद्रास येथील तिरुवल्लूर या गावी झाला. मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण घेऊन त्याच कॉलेजमधून पदव्युत्तर शिक्षण घेतले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुरुवातीस सहाय्यक प्राध्यापक आणि नंतर प्राध्यापक म्हणून अनुक्रमे मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज आणि म्हैसूर विद्यापीठामध्ये काम केले. म्हैसूर विद्यापीठाने राधाकृष्णन यांचा तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून गौरव केला. या दरम्यान कोलकाता विद्यापीठाने त्यांना तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून नियुक्त केले. डॉक्टर राधाकृष्णन आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू झाले. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या विनंतीवरून त्यांनी बनारस विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून सूत्र हाती घेतले. ते बनारस विद्यापीठाचे कुलगुरू राहिले. कोलकाता विद्यापीठ आणि बनारस विद्यापीठ या दोन्ही विद्यापीठात काम पाहत असताना डॉक्टर राधाकृष्णन यांनी प्राध्यापक पदाचा त्याग केला नाही. कोलकाता विद्यापीठातील आठवड्याभराचे अध्यापन दिवस सांभाळून शनिवार आणि रविवार हे 2 दिवस ते बनारस विद्यापीठाचेही प्रशासकीय कारभार पाहत असत. ऑक्सफर्ड विद्यापीठातून दर वर्षातून काही महिने अशा प्रकारे 20 वर्षे त्यांनी अध्यापनाचे काम केले. राधाकृष्णन यांच्यासाठी ऑक्सफर्ड विद्यापीठात विद्यासन निर्माण केले. हे झालं डॉक्टर राधाकृष्णन यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. आता त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना कोणकोणते प्रशस्ती मिळाले ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. तुम्हाला हे सुद्धा भाषणामध्ये अवघड वाटत असेल तर हा भाग सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. चला तर पाहूया. डॉक्टर राधाकृष्णन हे एक भारतीय तत्वज्ञ आणि राजकारणी होते. त्यांना भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून काम केले. ते सोव्हिएत युनियनमधील भारताचे दुसरे राजदूत देखील होते. तसेच बनारस हिंदू विद्यापीठाचे चौथे कुलगुरू होते. राधाकृष्णन हे 20व्या शतकातील तुलनात्मक धर्म आणि तत्वज्ञानाचे सर्वात प्रतिष्ठित विद्वानापैकी एक होते. कलकत्ता विद्यापीठात किंग जॉर्ज पंचम मानसिकता व नैतिक विज्ञान विभागाचे ते अध्यक्ष होते. तसेच ऑक्सफर्ड विद्यापीठातून पूर्वधर्माचे स्टँडिंग चेअर आणि नैतिकता विभागाचे ते अध्यक्ष होते. राधाकृष्णन यांचे तत्वज्ञान अद्वैत वेदांतावर आधारित होते. समकालीन हिंदू ओळख निर्माण करण्यात राधाकृष्णन यांनी योगदान दिले. भारत आणि पश्चिम जग अशा दोन्ही देशामध्ये हिंदू धर्माची समज निर्माण करण्यात त्यांचा मोठा प्रभाव होता. भारत आणि पश्चिम जग यांच्यामध्ये पूल बांधणारी व्यक्ती म्हणून त्यांचे नाव लौकिक आहे. राधाकृष्णन यांना त्यांच्या आयुष्यात अनेक उच्च पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. नाईटहूड, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेला भारतरत्न आणि ब्रिटिश रॉयल ऑर्डर ऑफ मेरिटचे मानाचे सदस्यत्व त्यांना बहाल करण्यात आले. राधाकृष्णन यांचा असा विश्वास होता की शिक्षक देशातील सर्वोत्तम बुद्धिवंत असावेत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतः एक उत्तम शिक्षक असल्यामुळे त्या पेशाबद्दल वाटणारे प्रेम, त्यासाठी केलेले 40 वर्षाचे कार्य यांचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचे जाहीर केले. 1962 पासून त्यांचा जन्मदिवस भारतात दरवर्षी सप्टेंबर 5 रोजी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. देशातील शिक्षकांच्या, प्राध्यापकांच्या कार्याची दखल घेऊन आज त्यांचा गौरव केला जातो. मित्रांनो, हे झालं डॉक्टर राधाकृष्णन यांची वैयक्तिक कामगिरी. आता ते एक शिक्षक म्हणून आपल्या जीवनात किती नम्रपणे, दयाळूपणे राष्ट्रपती आहे याचा गर्व न ठेवता त्यांच्या आयुष्यात घडलेल्या काही उदाहरणा, घटनातून आपण प्रसंगातून पाहूया. चला तर त्यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग मी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. यासारखेच अनेक प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडलेले आहेत जे समोरच्या व्यक्तीसाठी, वक्त्यांसाठी प्रेरणादायी ठरतील. त्याचा एक वेगळा व्हिडिओ आहे, तुम्ही तो सुद्धा चॅनलला भेट देऊन पाहू शकता. चला तर हे भाषण आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया त्यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रेरणादायी प्रसंग. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनात असे एक अनेक प्रसंग होती जी त्यांची महानता आणि दयाळू व्यक्तिमत्व दर्शवितात. अशाच एका प्रसंगाचा उल्लेख करावा लागेल. एकदा डॉक्टर राधाकृष्णन यांना एक विद्यार्थी भेटायला आला. तो विद्यार्थी अत्यंत गरिबीमुळे त्रस्त होता, पण त्याला शिक्षणाची मोठी आवड होती. त्याचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्याची आर्थिक मदतीची गरज होती, कारण त्याच्या कुटुंबाला ती शक्य नव्हती. डॉक्टर राधाकृष्णन यांना त्या विद्यार्थ्याचे समर्पण आणि शिक्षणाची आवड दिसली. डॉक्टर राधाकृष्णन यांनी त्या विद्यार्थ्याला आर्थिक मदत देऊन त्याचे शिक्षण चालू ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व साहित्याची व्यवस्था केली. त्यांनी त्याला शैक्षणिक पुस्तक, नोटबुक्स आणि इतर वस्तू दिल्या. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन केले, जेणेकरून तो योग्य प्रकारे आपले शिक्षण पूर्ण करू शकेल. तो विद्यार्थी नंतर एक प्रख्यात वैज्ञानिक झाला आणि त्यांनी आपल्या क्षेत्रात महान कार्य केले. कदाचित डॉक्टर राधाकृष्णन यांनी मदत करायचं ठरवलं नसतं तर आपण एका महान वैज्ञानिकाला कधी पाहिलंच नसतं. या गोष्टीवरून त्यांच्या नम्रतेचा, दयाळूपणा स्वभावाचा आपल्याला परिचय होतो. त्याचप्रमाणे इथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे दुसरे राष्ट्रपती व त्यांच्याबद्दल ज्ञात असलेल्या अनेक प्रेरणादायी कथापैकी दुसरी एक कथा मी तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. शिक्षणाची शक्ती आणि विद्यार्थ्यावर त्यांचा विश्वास याबद्दल घडलेली एक अनोखी कथा. ही कथा आहे त्यावेळची जेव्हा ते मैसूर विद्यापीठात प्राध्यापक होते. डॉक्टर राधाकृष्णन फक्त त्यांच्या ज्ञानामुळे नव्हे तर त्यांच्या अध्यापन पद्धतीमुळे सुद्धा प्रसिद्ध होते. ते शिक्षणाच्या परिवर्तनक्षम शक्तीवर विश्वास ठेवत असत आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवलेल्या संकल्पनांचा उत्तम प्रकारे समज यावा म्हणून नेहमीच ते उत्सुक असत. एक दिवस एक आव्हानात्मक व्याख्यानानंतर त्यांनी वर्गात एक विद्यार्थी पाहिला जो संभ्रमित आणि हरवलेला वाटत होता. वस्तू जमा करून बाहेर जाण्याऐवजी डॉक्टर राधाकृष्णन यांनी त्या विद्यार्थ्याकडे गेले आणि त्याला काही मदत हवी आहे का असे विचारले. विद्यार्थी थोडा संकोचून कबूल केला की व्याख्यान कठीण होते आणि त्याला संकल्पना समजण्यास अडचण येत होती. यावर डॉक्टर राधाकृष्णन निराश होण्याऐवजी ती एक संधी म्हणून पाहिली आणि त्यांनी त्या विद्यार्थ्यासोबत बसून साधे उदाहरण आणि तुलना वापरून पुन्हा संकल्पना स्पष्ट केल्या. ते खोलवर चर्चा करू लागले तसे इतर विद्यार्थी त्यांच्या भोवती जमले. शिकण्यास उत्सुक, थोडक्यात समजवणीसाठी असलेली वेळेची मर्यादा वाढवून संध्याकाळपर्यंत चालणारे एक अध्यापन सत्र झाले.
डॉक्टर राधाकृष्णन यांच्या अध्यापनासाठीचा जोश आणि जटिल विचारांना सोप्या भाषेत सांगण्याची क्षमता विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी होती. या घटनेचा त्यांच्या विद्यार्थ्यावर दीर्घकालीन परिणाम झाला. त्या दिवशी डॉक्टर राधाकृष्णन यांच्याकडून मिळालेली केवळ ज्ञान नव्हते तर नम्रता आणि समर्पण सुद्धा विद्यार्थ्यांना दिसून आले. त्यांच्या विद्यार्थ्यांना विषय नीट समजावण्यासाठी ते किती प्रयत्न करत होते याची तयारी दिसली. त्यामुळे ते केवळ शिक्षकच नव्हते तर मार्गदर्शक आणि विद्यार्थ्यांचे मित्र सुद्धा होते. पुढे काही वर्षानंतर त्याच विद्यार्थ्यापैकी एक, जो स्वतः प्रसिद्ध शिक्षक झाला, एका समारंभात ही कथा सांगताना डॉक्टर राधाकृष्णन यांच्या त्या दिवशीच्या कृतीने त्यांना शिक्षकी पेशा निवडायला प्रेरित केले असे सांगितले. त्यांनी नमूद केले की ती फक्त महान संकल्पनाची प्रेरणा नव्हती तर महान शिक्षकाची गोष्ट होती आणि जी मला शिक्षक बनवण्यास प्रेरित केली. मित्रांनो, हा प्रसंग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण आणखीन एक प्रसंग पाहूया. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग त्याचे महान दार्शनिक शिक्षक आणि देशभक्त म्हणून वर्णन करतात. त्यांच्याबद्दल एक वास्तव जीवनात घडलेली प्रेरणादायी घटना आपण येथे वर्णन करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप लेंदी होईल, यासाठी या ठिकाणी फक्त 3च घटना मी सिलेक्ट केलेल्या आहेत, पण यासारख्याच अनेक घटना आहेत ज्या समोरच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊ शकतील. जसे की 50 पैशाची गोष्ट, नम्रता भाव, दयाळू भाव, समर्पण अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पाहूया तिसरी घटना. ही घटना डॉक्टर राधाकृष्णन यांची दयाळुता, नम्रता आणि त्यांच्या शिक्षणाविषयी असलेल्या बांधिलकी प्रतीक आहे. त्यांनी आपल्या जीवनात शिक्षणाच्या क्षेत्रात आणि भारताच्या आंतरराष्ट्रीय छबीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. ते आजही प्रेरणादायी आहेत. भारतात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याशी संबंधित ही घटना आहे, जी त्यांच्या त्वचेच्या रंगाबद्दल चर्चेसारखी दिसते. एकदा डॉक्टर राधाकृष्णन यांनी विद्यार्थ्यांशी बोलताना भारतीय त्वचेच्या रंगाबद्दल उल्लेख केला. एकदा एका पाश्चिमात्य गोरा व्यक्तीशी बोलत असताना त्या गोऱ्या व्यक्तीकडून भारतीयांच्या सावळ्या रंगाबद्दल विषय निघाला. तो गोरा व्यक्ती भारतीयांनी काहीतरी असं केलं असणार ज्याच्यामुळे देवाने त्यांना असा सावळा रंग दिला असणार असा म्हणाला. त्यावर अत्यंत नम्रपणे हसत डॉक्टर राधाकृष्णन यांनी उत्तर दिले, ज्या भाकरी पूर्णपणे व्यवस्थित भाजलेल्या असतात त्या खाण्यासाठी आरोग्यासाठी योग्य असतात आणि त्या सावळ्या सुद्धा असतात. ज्या भाकऱ्या व्यवस्थित भाजलेल्या नसतात, ज्या गोऱ्या असतात त्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. प्रत्येक भारतीय इथे व्यवस्थित भाजलेल्या भाकरीसारखा आहे असे ते म्हणाले. भारतीयांची त्वचा उत्तम प्रकारे भाजलेल्या ब्रेडच्या रंगासारखी असते. त्यांनी हा मुद्दा मांडला की भारतीयांच्या त्वचेचा रंग एकसारखा नसून विविध छटा असलेल्या ब्रेडप्रमाणे आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना हे सांगितले की त्वचेचा रंग आणि वर्ण हे फक्त बाह्य देखावाचे गुणधर्म आहेत आणि ते व्यक्तीचे सौंदर्य आणि मूल्यांकन करण्यासाठी निकष नसावेत. प्रत्येक व्यक्तीची त्वचा, त्याचे वर्ण, त्याचा बाह्य देखावा हे त्याच्या आंतरिक गुणाचे आणि मूल्याचे परावर्तक नसते. त्यांनी सांगितले की आपल्या देशातील विविधतेने आपल्याला एकत्र बांधले आहे आणि याच विविधतेमुळे आपण विशेष आहोत.
मित्रांनो, हे होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रेरणादायी प्रसंग. तुमचे भाषण जर खूप मोठे होत असेल तर या 3 प्रसंगापैकी तुम्ही फक्त एक प्रसंग निवडून तुमचे भाषण छोटे आणि सुंदर बनवू शकता. चला तर आता मला व्यक्त करायचे आहेत माझ्या शिक्षकांबद्दल भावना. संत कबीरदासजींनीही त्यांच्या एका दोहेत म्हटले आहे की सब धरती काजक करू, लेखनी सब बनराया, सात समुंदर की मसी करू, गुरुगुण लिखा न जाए. या दोह्यामध्ये गुरुदासजींनी गुरु श्रेष्ठ आणि श्रेष्ठ असल्याचे सांगितले आहे. पृथ्वीवरील सर्व कागद, जंगलातील सर्व झाडांचे लाकूड एकत्र करून सर्व समुद्राच्या पाण्यापासून शाई बनवली तरी गुरुचा महिमा लिहिण्यास ते कागद आणि शाई कमी पडेल. गुरुचा महिमा शब्दात वर्णन करणे अवघडच नाही तर अशक्य आहे असा गुरुचा महिमा शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सर्वोत्तम आणि खरा मार्ग म्हणजे त्यांचा नेहमी आदर करणे असे म्हटले आहे. आपल्या आई वडिलांकडून आपल्याला आयुष्य मिळतं आणि ते आयुष्य कसं जगावं हे शिक्षकांपेक्षा कुणीच सांगू शकत नाही. आपल्या पालकानंतर आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय आपल्या शिक्षकांना जाते, कारण आपल्या मेहनतीबरोबर ते त्यांच्या मेहनतीचे फळ आहे. शिक्षक म्हणजे आपल्या जीवनाचा तो दिवा जो स्वतः जळतो आणि आपल्या आजूबाजूला पसरलेल्या अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश भरतो. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानविना ना मिळे सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. शिक्षक म्हणजे कोण? तर शिक्षक म्हणजे असत्याकडून सत्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ. शिक्षक हे नेहमी विद्यार्थ्यांसोबत असतात. नवनवीन ज्ञान, संकल्पना जाणून घेऊन शिक्षक शिकण्याची व त्यांच्या मानसिकतेची जबाबदारी घेतात. आजच्या काळात नवसमाज निर्मिती व समाज परिवर्तन अशा दुहेरी जबाबदारी शिक्षकावर येऊन पडली आहे. विद्यार्थ्यांची व पर्यायाने भावी समाजाची विवेकबुद्धी जागृत करून ती कार्यप्रवण करण्याचे काम हे फक्त शिक्षकच करू शकतात. शिक्षकांसाठी, गुरुजनांसाठी मी एवढेच म्हणू इच्छिते की शिक्षक जगतात अज्ञानाचा नाश करून समाजाला प्रकाशमान बनवतात. माझ्या आजपर्यंतच्या जीवनाच्या प्रवासात मला कळत न कळत ज्ञान देणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांना, गुरुजनांना माझा नमस्कार आणि शिक्षक दिनाच्या आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कधी मूर्तिकार पाहिला आहे का? मातीची मूर्ती, दगडाची मूर्ती बनवण्यापूर्वी त्याच्याकडे काय असतं? फक्त माती नाहीतर दगड. पण त्या मातीवर, त्या दगडावर अगदी मनापासून मेहनत घेऊन तिला घडवतो. एक एक अंग काळजीने आकारास आणतो तोच शिक्षक. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षकाची भूमिका म्हणजे दुसरं काय, मानवरूपी मातीचा गोळा. त्यावर मेहनत घेऊन त्याला एक आदर्श सुजाण नागरिक बनवण्याचं महत्वाचं काम शिक्षक करतात. त्याच्यातले गुण अवगुण ओळखून त्यावर शिक्षणाच्या हातांनी आकार देऊन त्याला खऱ्या अर्थाने आयुष्यात सफल बनवणे हे शिक्षकाचे कार्य म्हणजे सृजनशीलता.
उद्याच्या जबाबदार नागरिक घडवण्याचे महान काम शिक्षकांनाच करावे लागते. म्हणून म्हणतात की गुरुविना जीवन व्यर्थ सारे. अगदी शिवाजी महाराजांच्या जडणघडणीत सुद्धा गुरूंचा मोलाचा वाटा आहे. अगदी अलीकडच्या काळात सुद्धा सचिन तेंडुलकर यांच्या यशात त्यांचे शिक्षक रमाकांत आचरेकर यांनी मोलाची भूमिका पार पाडली. तुमच्यासारखा शिक्षक मिळणं हे आशीर्वादापेक्षा कमी नाही. माझं जग बदलण्यासाठी खूप खूप धन्यवाद. या काही ओळी आहेत ज्या मी माझ्या शिक्षकांसाठी व्यक्त करत आहे. योग्य काय, अयोग्य काय हे सांगता तुम्ही, खोटं काय, खरं काय हे समजावता तुम्ही. जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा पावला पावलांनी पुढे चालून रस्ता शोधायचा कसा हे दाखवता तुम्ही. जेव्हा समोर फक्त अंधारच दिसत असतो तेव्हा पाऊल पुढे टाकायचं कसं हे शिकवता तुम्ही. संकटात सापडल्यावर मदतीचा हात पुढे न करता त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचं सामर्थ्य मिळवून देणारे तुम्ही. जगणं म्हणजे काय माहीत नसणाऱ्याला जगण्याचा योग्य अर्थ समजावणारे तुम्ही. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना तोंड देण्याचे सामर्थ्य मिळवून देणारे तुम्ही. स्वतःच्या पायावर धाडसाने उभे राहायला शिकवणारेच तुम्ही. गांभीर्य, प्रेम, आदर, मौल्य, संस्कार, ज्ञान अशा अनेक शब्दांचा अर्थ तुम्ही. फक्त अक्षरी ज्ञान नव्हे तर जगण्याची कला शिकवणारे तुम्ही. आईबाबांनी जीवन दिले असता आकार देणारे तुम्ही. पुढचे पाऊल कोणत्या दिशेने टाकावे हे कळत नसताना दिशा दाखवणारे तुम्ही. खरंच मी खूप भाग्यवान आहे जिथे मला असे गुरु भेटले. ज्ञानाचं दुसरं नाव असणाऱ्या तुमच्याबद्दलच्या तुम्हीच शिकवलेल्या काही ओळीतून मी माझे विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या ओळी म्हणजे समुद्राला पाणी म्हणजे काय सांगितल्यासारखे आहे, पण तरीही गुरुबद्दल बोलायचं म्हटल्यावर राहावलं नाही. तुम्ही माझ्या आयुष्यात गुरु म्हणून भेटल्याबद्दल धन्यवाद. ज्ञानरूपी दिव्याला म्हणजेच माझ्या गुरूंना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या भाषणातील काही महत्त्वाचे मुद्दे निवडून तुम्ही तुमचं एक स्वतःचं छान सुंदर भाषण वेळेच्या बंधनानुसार प्रेझेंट करू शकता. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.